नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दिवाळीला फराळाचे सर्वच पदार्थ केले जातात, पण करंजी नसेल ना तर फराळ पूर्ण होतच नाही असं मला वाटतं. तर आज आपण की नाही एक स्पेशल साटा लावून भरपूर लेअर असलेली अशी करंजी तयार करणार आहोत. तर ती कशी तयार करायची, छान टम्म फुगणारी करंजी कशी बनवायची ते सुद्धा मी इथे बऱ्याच साऱ्या छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला सांगणार आहे. तर कुठेही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि विशेष म्हणजे आपण ही गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत, तर रेसिपी त्यासाठी पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला त्यातले बारीक सारीक सर्व डिटेल्स माहीत पडतील. तर लगेच आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि वन थर्ड कप आपण इथे मैदा घेतला आहे. तर काय करायचं आता, हे गव्हाचं पीठ आणि मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. तर मैदा पण आपण दुकानातून आणलेला असतो, तर तो चाळूनच घेणं आवश्यक आहे. त्यानंतर गव्हाच्या पिठामध्ये थोडाफार कोंडा असतो, तर तो सुद्धा आपल्याला नको आहे, त्यासाठी आपण ते पीठ छान असं चाळून घ्यायचं. आणि पीठ चाळण्यासाठी मैद्याची जी चाळणी असते ना, त्या चाळणीचा वापर करा. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे मी बारीक रवा घातला आहे आणि चिमूटभर आपण मीठ घालायचं, म्हणजे पारीला आपल्या चव चांगली येणार. आता हे सर्व पिठं व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आणि त्यानंतर इथं दोन ते तीन चमचे तूप किंवा तेल कडकडीत तापून घ्यायचं आणि ते त्या पिठामध्ये घालून आधी चमच्यानी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता चमच्यानी मिक्स करून झाल्यानंतर थोडं गार झालं आहे ते तूप, तर त्यानंतर आपण ते छान असं हाताने चोळून घ्यायचं आहे, पूर्ण पिठाला लागेल असं ते करून घ्यायचं. त्यानंतर एक मूठ बांधून बघायची, पीठ छान बांधलं जात असेल याचा अर्थ आहे की व्यवस्थित त्यात तुपाचं मोहन झालं आहे. त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घेऊन मध्यम पीठ आपल्याला मळायचं आहे, म्हणजे खूप जास्त कडकसुद्धा पीठ मळायचं नाही आणि खूप जास्त अगदी पातळसुद्धा पीठ करायचं नाही. असं छान पीठ अगदी छान मळून झालं की आपण ते पाच ते दहा मिनटं झाकून ठेवूया. मस्त हे पीठ मुरेल तोपर्यंत आपण नाही का सारणाची तयारी करूया. तर इथे कढई तापायला ठेवली आहे मी आणि त्याच्यामध्ये आपण एक चमचा साजूक तूप घातला आहे. फक्त एकच चमचा तूप लागेल आपल्याला इथे. तर हे तूप छान विरघळलं ना, वितळलं ना की त्याच्यानंतर इथं दोन चमचे मी खसखस घालणार आहे. तर तुम्ही इथे खसखसचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर थोडेसे काजू, थोडेसे बदाम आणि थोडेसे पिस्ता अगदी बारीक चॉप करून घेतले, कापून घेतले आणि ते सुद्धा त्या खसखससोबत घालायचे आणि अगदी लो गॅसवर मिनिटभरच आपल्याला हे परतायचं आहे. त्यानंतर इथे किसलेला ओलं नारळ घेतला आहे, तर ते अर्धा अर्धा कप म्हणजे असं एक कप नारळ आहे हा, तर तो छान असा मिक्सरमधून मी फिरवून घेतला होता. जसा आपण बारीक किसणीवर किसून घेतो तसासुद्धा घेतला तुम्ही तरीसुद्धा चालेल. आता तो त्याच्यामध्ये घालायचा आणि तो व्यवस्थित त्याचं त्याचं नाही का आपल्याला थोडंसं पाणी सुकेपर्यंत ते परतायचं आहे. खूप जास्त कोरडं करायचं नाही आहे, अगदी त्यातला थोडासा ओलावा अगदी निघेपर्यंत आपल्याला ते छान असं परतून घ्यायचं. आणि इथे लो गॅसच ठेवायचा आहे, म्हणजे खाली ते तळायला लागायला नको आणि जळायलासुद्धा नको. आता हे छान भाजून झालं आहे. त्याच्यानंतर मी इथे अर्धा कप म्हणजे एक कप आपलं नारळाचं चव होता तर त्याच्यामध्ये अर्धा कप आपण गूळ घालायचा आहे. गूळ अगदी बारीक चिरून घ्यायचा म्हणजे वितळायला लवकर मदत होते, लवकर गूळ वितळतो म्हणजे खूप जास्त वेळ त्याला लागत नाही. गाठी जर तुम्ही ठेवल्या, जाड जाड गूळ ठेवला तर तो वितळायला जास्त वेळ लागेल. आता छान असं मस्त हे सारण तयार झालं आहे. त्याच्यानंतर एक चमचा वेलची पावडर आणि अर्धा छोटा चमचा मी इथे जायफळ पूड घातली आहे. तर हे गॅस बंद केल्यानंतर घालायचं आणि कढईमध्ये सारण न ठेवता लगेच आपण दुसऱ्या भांड्यात काढायचं आहे, कारण कढईमध्ये ठेवलं तर कढई गरम असते आणि सारण कडक होण्याची शक्यता असते. तर ते आपण दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं आणि हे गार करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण साटा तयार करूया. तर त्यासाठी मी इथे एक चमचा व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेतला आहे आणि एक चमचा मैदा घेतला आहे. तर तुम्ही इथे तुमच्या आवडीचं म्हणजे कोणत्याही फ्लेवरचं कस्टर्ड पावडर घेऊ शकता आणि थोडं तेल घालून नाही का असा पातळ साटा तयार करून ठेवायचा आहे. खूप जास्त घट्ट करायचा नाही. तुम्ही बघू शकता अशी छान अशी एकसारखी त्याची धार पडते असा साटा आपण तयार करून ठेवायचा आहे. तर आता पीठ छान मुरलं आहे आपलं, तुम्ही बघू शकताय त्याला छान असे बबल आले बघा, मस्त पीठ मुरलं आहे. आता छान एकदा त्याला मळून घ्यायचं, चांगलं मळायचं म्हणजे त्याला लवचिकपणा येतो आणि पुऱ्या आपल्या फुटणारसुद्धा नाही आणि छान होतात. मस्त आता पीठ मळून झालं आहे. तर त्याचे आपण नाही का आधी लांब असा रोल करून घ्यायचा आणि चाकूने व्यवस्थित एका मापाचे असे गोळे कट करून घ्यायचे आहे. आता हे छान गोल करून घ्यायचे आणि हातावर चपटे करून घ्यायचे. पटपट हे तयार करून ठेवायचं म्हणजे पुढची तयारी लवकर लवकर करता येते. तर आता कोरड्या पिठात हे घोळवून घेतलं, इथं मैदाच मी वापरलेला आहे आणि छान अशी पातळ, एकदम पातळ, जेवढी तुम्ही लाटू शकता तेवढी पातळ आपल्याला चपाती लाटायची आहे. तर इथं मी पाच ते सहा चपात्या लाटून घेतल्या. त्यानंतर जो साटा आहे आपला तो पहिल्या चपातीवर घालायचा. असा व्यवस्थित पातळ असला ना की तो पसरायला सुद्धा आपल्याला चांगलं जातं, म्हणजे खूप जास्त त्याला पसरवण्यासाठी जास्त मेहनत लागत नाही. हे बघा किती छान पसरवता येतं की नाही. असं छान मस्त हे पसरून झालं की त्याच्यावर दुसरी चपाती ठेवायची. असं करत करत आपण प्रत्येक लेअर करत जायचे आहे, प्रत्येक लेअरला साटा लावत जायचा आहे आणि प्रत्येक ले त्याच्यावर चपाती ठेवत जायची आहे. तर अशा आपण पाच सहा चपात्या ठेवून घेतल्या. आता याला छान असा व्यवस्थित घट्ट रोल आपण तयार करायचा आहे. रोल घट्टच करण्याचा प्रयत्न करा, कारण याच्यामध्ये जर थोडासा गॅप राहिला ना तर मग नंतर जेव्हा आपण छोटी पुरी लाटणार तेव्हा मग ते फाटण्याची शक्यता असते, तळताना ते उकलूसुद्धा शकतं. त्यासाठी तो घट्ट करायचा रोल आणि नंतर त्याला व्यवस्थित परत एकसारखा करून घ्यायचा आहे. आता ज्या साईडच्या दोन्ही कडा आहेत ना त्याच्या, तर त्या थोड्या थोड्या चाकूने काढून टाकायच्या आहे आणि त्यानंतर आपण पुरीला जेवढा आपल्याला गोळा लागणार आहे त्या आकाराचे ते उंडे असे कट करून घ्यायचे आहे. तर मी एका मापाचे असे छान कट करून घेतले, म्हणजे आपल्या पुऱ्यासुद्धा एका मापाच्या येतात. आता काय करायचं, तो उंडा उचलायचा आणि ज्या साईडने त्याला रिंग पडलेले आहेत त्या साईडने तो दाबायचा आहे. आता तुम्हाला जर वाटत असेल की असं आपली पुरी फुटू शकते किंवा मग तेलामध्ये घातल्यावर उकलू शकते, तर काय करायचं, थोडंसं नाही का व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही काय करायचं, थोडासा तिरपा उंडा असा दाबायचा आहे, म्हणजे थोडं तळ हाताने पुढं पुढं त्याला पुश करायचं आणि तसं तो उंडा दाबून घ्यायचा आहे. तसंसुद्धा करू शकता किंवा मध्यभागी तो दाबला तरीसुद्धा चालेल, काही पुरी फुटत नाही. फक्त लाटताना की नाही काय करायचं, खूप जास्त जोर देऊन लाटायची नाही पुरी, अगदी हलक्या हाताने लाटायची आहे आणि खूप जास्त पातळसुद्धा करायची नाही आणि खूप जास्त जाडसुद्धा ठेवायची नाही आहे. तर हे बघा, अशी छान पुरी लाटून झाली आहे आपली. तर आपण काय करायचं, आता आणखीन एक रिस्क असते याच्यामध्ये की ती तेलात गेल्यावर उघडू शकते. तर त्यासाठी आपण काय करायचं, सर्व कडांना त्याच्या गोलाकार आकाराने पाणी लावून घ्यायचं, म्हणजे ती उकळण्याची शक्यता कमी होते. आता त्यानंतर आपण जे सारण तयार केलं आहे ते छान गार झालं आहे. तर आपल्याला हवं तेवढं ते सारण त्याच्यामध्ये भरायचं आणि व्यवस्थित पुरी अशी करंजी भरून घ्यायची आणि व्यवस्थित पॅक करायची आहे. माझ्या तोंडात सारखा सारखा पुरी हा शब्द येतोय, कारण की आमच्या गावाकडे ना याला करंजी म्हणत नाही, पुरीच म्हणतात, त्यामुळे सारखाच तो शब्द तोंडात येतोय, तर त्यासाठी माफ करा. तर इथे आपण छान अशी करंजीची कडा नाही का असं छान दाबून घ्यायची आहे, बोटाने आधी दाबून घ्यायच्या, त्यानंतर आपला काटा चमचा आहे ना त्याच्याने दाबून घ्यायचा आहे, व्यवस्थित दाबून घ्यायचं. आणि ही झालर जर थोडी मोठी वगैरे झाली असेल ना तर काय करायचं, थोडीशी चाकूने कट करून ती छोटी करून घ्यायची, खूप जास्त मोठी झालर ठेवायची नाही. तर अशा सर्व करंज्या मी तयार करून घेतल्या. तर माझ्या एकूण नाही का पंधरा करंज्या याच्यामध्ये तयार झाल्या आहेत. एक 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 चमचा मी याच्यामध्ये सारण भरलं तर पंधरा करंज्या तयार झाल्या आहेत. तर आपण इथे आधी तेल तापलं की नाही ते चेक केलं आहे, तर तेल छान तापलं आहे. तर करंजी घातल्यावर काय करायचं, तेल उडवत उडवत ती अशी छान आपल्याला तळायची आहे. एकदम ती अशी घातल्या घातल्या लगेच वर त्याला चमचा वगैरे लावायचा नाही, त्याच्यावर तेल उडवायचं फक्त आणि वरून छान फुलली ना की मग त्याला पलटी करायचं आहे. त्यानंतर ती अशी आपल्याला छान असं बदामी रंगावर तळून घ्यायची आहे. तर ही गव्हाची आहे, गव्हाच्या पिठापासून बनवली आहे आपण, तर त्यासाठी नाही का खूप पौष्टिकसुद्धा आहे आणि बरेच दिवस टिकतेसुद्धा, आठ ते दहा दिवस छान राहते, कारण हे ओल्या खोबऱ्याच्या आहेत त्यामुळे त्यापेक्षा जास्त त्या टिकू शकणार नाहीत, नंतर खराब होतात. करंज्या तळताना गॅस खूप जास्त मोठा ठेवायचा नाही, नाहीतर काय होतं वरची लेअर त्याची नाही का अगदी पटकन लाल होते आणि मग ती थोडीशी आतमध्ये कच्ची राहिल्यामुळे ना ती मऊ पडते. तर तळताना ही एक काळजी घ्यायची आहे तुम्हाला, त्या मऊ पडू नये म्हणून कुरकुरीत राहण्यासाठी नाही का म मध्यम गॅसवर त्या तळायच्या आहेत. अशा छान माझ्या सगळ्या करंज्या तयार झाल्या आहेत आणि अगदी छान झाल्या. तुम्ही लेअरसुद्धा बघू शकता, त्याचे दिसतायत मस्त अशा लेअर पडल्या आहेत. तर एक करंजीनं मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. हे बघा, त्याचे लेअर्स आपल्याला छान असे कॅमेऱ्यामध्ये दिसतात. तर तोडून दाखवते किती छान खुसखुशीत झाली आहे. हे बघा कशी पटकन तुटली की नाही, अगदी मऊसूत आणि खुसखुशीत झाली आहे, खूप छान झाली आहे. आणि मस्त अशाच रेसिपी तुम्हालाही आवडत असतील तर Mala's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आवडलेल्या सर्व रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना नक्की शेअर करत जा. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर यावर्षी मैद्याची करंजी न करता gavhachya pithachi karanji नक्कीच करून बघा. धन्यवाद.